नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साखर कारखान्याची जी निवडणूक आहे तर ती अकरा मे रोजी होणार आहे आणि याच पार्श्वभूमीवरती काल म्हणजेच नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी तीन वाजेपर्यंत अर्ज भरण्याची शेवटची मुदत होती आणि अशातच म्हणजे दरम्यान महायुती सरकारचे आमदार संगमनेर का संगमनेर शहरातील आमदार अमोल खताळ यांनी स्पष्टपणे जाहीर केलं होतं की ते या वर्षीची कारखानाची जी निवडणूक आहे तर ती लढवणार. आणि अशातच म्हणजे काल जर कालचा जर आपण दिवस पाहिला तर काल होती शेवटची मुदत, म्हणजे अर्ज भरण्याची अंतिम मुदत होती आणि अशातच अमोल खताळ यांच्याकडून किंवा महायुती सरकारकडून कुठल्याही प्रकारचा अर्ज हा भरण्यात आलेला नाही. म्हणजे याचा अर्थ एकंदरीत असाच होतो की महायुती सरकारने यामध्ये माघार घेतलेली आहे किंवा माघारी घेतलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जर काही निवडणूक होणार आहे तर त्याची अकरा तारखेपर्यंत छाननी होणार आहे किंवा अकरा तारखेला छाननी होणार आहे, पंधरा तारखेला माघार असेल आणि अशातच आता महायुती सरकारकडून जर कुठल्याही प्रकारचा अर्ज हा दाखल झालेला नाही त्यामुळेच ही निवडणूक जी आहे तर ती बिनविरोध होईल अशी चर्चा मात्र संगमनेर शहरामध्ये सगळीकडे पसरत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता विधानसभा निवडणुकीमध्ये बाळासाहेब थोरात यांचा दारुण पराभव झाला होता आणि त्यानंतर पहिल्यांदाच संगमनेर साखर कारखान्याची ही निवडणूक लागली होती आणि त्यामुळेच महायुती सरकार म्हणजे महायुती ही जी आहे तर ती या निवडणुकीमध्ये मोठी चुरस निर्माण करते की काय अशी शक्यता वर्तवण्यात येत असतानाच मात्र काल नऊ एप्रिल रोजी कुठल्याही प्रकारचा महायुती सरकारकडून अर्ज दाखल करण्यात आलेला नाही आणि त्यामुळेच महायुती सरकारने या निवडणुकीतून तर सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना निवडणुकीतून माघार घेतली असल्याची चर्चा मात्र सगळीकडे पसरत आहे आणि माघार घेतली असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. तरी शेतकरी मित्रांनो, आता जी जी काही निवडणूक होणार आहे तर या निवडणुकीनंतर जे काही थोरात साहेब आहे तर यांच्याकडनं किंवा थोरात सहकारी कारखान्याकडनं आता नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात येईल किंवा नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाईल अशी ही शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत विचार जर केला तर ही जी काही निवडणूक होणार आहे अकरा मे रोजी तर ही निवडणूक बिनविरोध होईल अशीच शक्यता सांगण्यात येत आहे.